महाराज खरंय. गेल्या वर्षी आम्ही पंढरीला गेलो होतो. त्याच्या गेल्या वर्षाची गोष्ट आहे. आमच्या गावात एक आजीबाई होत्या. त्या आजीबाईंना सांगितलं, आजीबाई पंढरीला चालता का? आजीबाई म्हटले, महाराज यायला तयार आहे, पण काय करावं, अडचण घरामध्ये आहे, तुमचे काका घरी बसले आहे, तुमचा भाऊ एकटा कामाला जातो, तो एकटा घर पुरसतो, आणि काय करू त्याच्यात पैसे. म्हटलं मी देतो पैसे, चला माझ्यासोबत तुम्ही वारी करा. किती लागता म्हटलं खर्चाला? हा म्हटलं काय तुम्हाला काय 50% आहे? हा नाही म्हटले महाराज, पण मला म्हटले मला वारी लागू पडली पाहिजे. म्हटलं चला मावशी. आजींना सोबत घेऊन गेलो, पंढरीमध्ये गेले आम्ही. पंढरीमध्ये गेले, भगवंताचं दर्शन घेतलं. मनात भरली पंढरी, जाईन म्हणे ते माहेरी. हा पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत,
हो पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत.
मनात भरली पंढरी,
मनात भरली पंढरी,
जाईन म्हणते माहेरी,
जाईन म्हणते माहेरी.
पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत,
पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत.
वा, पांडुरंगाच्या दरबारी बाई हसत नाचत. आणि काय सांगावं, पंढरीमध्ये गेले महाराज आणि तिकडे तिकडे काय जय जय विठ्ठल रखुमाई.
अवघे गरजे पंढरपुरा, अवघे गरजे पंढरपुरा, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. संत भार पंढरीचा कीर्तनाचा गजर होते, ते असे देव उभा, जैसी समचरणाची शोभा.
वा वा, गोड म्हटलं महाराजांनी प्रमाण. सगळ्यांनी ताळी वाजवा ना. किती गोड म्हटलं महाराजांनी. वा, अवघे गरजे पंढरपूर. आणि खरंच पंढरीत गेल्यावरती फार आनंद झाला महाराजांना. अहो, आम्ही दर्शन बारीमध्ये लागलो, मावशी पण माझ्यासोबतच होत्या. योगायोग काय घडला माहितीये का तुम्हाला? योगायोग, आमच्या मागे दोन फॉरेनच्या महिला होत्या, बाहेर देशातल्या दोन महिला होत्या फॉरेनच्या. आणि त्यांनी पंढरपूर बघितलं आणि ते आपण ते दर्शन बारीला लागलो आणि लागल्यानंतर तो फेरा बघा महाराज, मधात फेरा येतो, ते बिल्डिंग असते बघा, त्या बिल्डिंगमध्ये आपण ते 84, हा आपण 84 लक्ष्मणचा फेरा म्हणतो. त्या फेऱ्यामध्ये महाराज असे सुंदर असे भगवंताचे त्या ठिकाणी चित्रकला केलेली होती, सुंदर असे अभंग होते. आणि त्या फॉरेनच्या महिलांनी बघितलं आणि ते म्हणायला लागले, माय व वा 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 वा, वंडरफुल वंडरफुल. आई मन बरोबर यल्लली म्हणे, ओ वंडरफुल नाही व माय, म्हणे पंढरपूर पंढरपूर. म्हातारे म्हटलं, तू शांत बस, तुला नाही समजत. नाही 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 नाही, नाही म्हणे वंडरफुल वंडरफुल. अरे वंडरफुल नाही वो मोठी माय, पंढरपूर. झालं, गेलो पुढे. आणि त्या मावशीनं समोर माझ्या विठोबाला बघितलं, विठोबाला बघितलं आणि मावशी म्हणते, विठोबा महेश महाराज सोबत आली म्हटली या वर्षी, पुढच्या वर्षी सुद्धा यायची इच्छा आहे रे देवा, फक्त तुझ्या कृपेने. बघा काय मागतील याचा भरोसा नाही, पण तुझ्या कृपेने माझ्या सुनबाईला, कळलं ना, हा दिवस जाऊ दे रे देवा, आणि तुझ्या कृपेनं वंशाला दिवा एक तरी लागू दे रे देवा. देवा तुझी कृपा झाली ना, पुढच्या वर्षी तुला सोन्याचे कपडे चढवील. आणि मी म्हटले कमी नाही, अख्खा गलीनी म्हणे मी कोण आहे, तोंडाय अक्का, अख्खी गली मला घाबरस. तू विचार करा नाही म्हणे देवा, विचार करू नको, फक्त एक नातू रे देवा, जास्त नको, एक नातू बस. देव म्हटले तथास्तु. बाहेर आल्या मावशी म्हटले, महाराज जर माझी इच्छा पूर्ण झाली ना, पुढच्या वर्षी तुम्हाला पण आणल, सख्या अख्ख्या परिवाराला आणल आणि पुन्हा आपण आनंदात देवाचं दर्शन घेऊ. म्हटलं चालते मावशी. महाराज एक वर्षी गेलो, देवाची कृपा झाली हो, खरोखर तिच्या घरी महाराज तिला नातू रत्नाचा लाभ झाला. हो माझा पंढरीचा मालक आहे महाराज, काय देऊन घेऊन भक्तांना याचा भरोसा नाही. हो ऐका ना, देवाची कृपा झाली, म्हातारीला नातू झाला. पुढच्या वर्षी म्हटलं आजी चालायचं ना, म्हणे हो महाराज चला. पुन्हा आम्ही चंद्रभागेमध्ये आंघोळ केली, पुंडलिक महाराजाचं दर्शन घेतलं, दर्शन बारीत लागलो. आता काही त्या फॉरेनच्या बाया भेटल्या नाही आणि म्हातारीचा तोंड चुप झाल्याशिवाय राहिलो नाही. म्हातारी पुढे गेली, भगवंताला बघितलं, देवाचं दर्शन घेतलं आणि देव म्हटला म्हातारीनं काहीतरी आणलं. कशाचे कपडे? सोन्याचे. महाराज 8400 भाव आहे.
700.
हो किती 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 उतरला का?
वाढला का? 8700. ओ बापरे, 8700चा भाव चाललाय आणि सोन्याचे कपडे चढवून देवाला आनंद वाटला. म्हातारी महाराज मला माहित पण होती की एवढी हलकट असल. तिनं तिच्या नात्याला जोड घेतलं आणि त्याचे कपडे काढले आणि देवाला दिले. देव म्हणे, का हो माय, मी एवढा हलकट आहे का? हा, एवढा हलकट आहे मी? आणि तू काय म्हटली सोन्याचे कपडे चढवील? ती म्हातारी म्हणते, ओ देवा, तुला माहित नाही म्हणते राजकारण. ओ बापरे, मला नातू झाला, मी त्याचं नाव सोन्या ठेवलं, म्हणून म्हणून सोन्याचे कपडे. म्हटलं माय मरवान तुया पोटी जन्माला यावा. हो, अशी अशी मागणी नाही, नाही, अशी मागणी कधी देवाजवळ करू नका. ऐका ना, ऐका ना, बोलो बा म्हटले, हो तुमचं म्हटले.